एका सकाळची आमची झोप म्याव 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 अशा छोट्या छोट्या आवाजाने तुटली. मग पाहतो तर काय, आमच्या मांजराला दोन पिल्ले झाले होते, एक मांजर आणि एक बोका. आणि बघा कसे शांत झोपले ते. ही आमची मांजर बघा मित्रांनो. आता हिला खूप मी जेवण आणायला लागलो. हे खायला ते एकच आणलेलं आहे. आमची आई कावत होती की एकच आण नको. हे बघा कसं हलाले झोपेत माशी चावल्यावर. दोन्ही खूप छान अशी क्यूट पिल्ले होती. आणि आता ह्या मांजरीला मी जरा जेवण वाढवलं राव, विकत आणायचं, कारण की तिला आता भूक लागत असणार.
होय, आणि पाहिजे वाटतं खायला, आणि पाहिजे वाटतं खायला जरा घातले, अजून खा, अजून खायला पाहिजे म्हणजे.
तुम्ही खायला मला द्या, तुम्ही खायला मला द्या. मला.
असं वाटलेलं तीन मांजरांना घर पूर्णपणे भरून जाणार, पण तसं नाही झालं मित्रांनो. याच्या आधीच्या भागात मी सांगितलं की मांजराला कोणीतरी औषध दिलं, कुठं औषधच त्यानं खाल्लं आणि मांजर मोठं मरून गेलं. आणि त्याचं दूध नसल्यामुळे हे छोटं मांजर देखील दुसरं आमचं मांजरीन मरून गेली आणि शिल्लक फक्त हा बोकाच राहिला. आता याला मात्र खूप व्यवस्थित सांभाळायचं, कारण खूप मजा करायचा. आणि हा राजवीर आणि हा संग्राम, राजवीरला देखील माझ्याकडे आला की असंच एक त्याला मांजर पाहिजे म्हणून. आता त्याचा किस्सा पुढे आहेच. राजवीरला मांजराचं काय झालं हे आमचे पप्पा जरा मनोरुग्ण असल्यामुळे शांत बसून असतात, काय करत नाहीत.
डन.
मात्र मांजराला जवळ येऊन देत नाहीत राव त्याने. मांजर वगैरे किंवा कोणत्याही असं प्राण्याला, मनुष्याला देखील जास्त जवळ येऊन देत नाहीत, त्यांच्या त्यांच्या नादात असतात त्याने. आम्ही त्यांना काही म्हणत नाही, जेवा आणि निवांत बसा, तुमची मर्जी.
मला बी गाडीवरून जाऊन देणं पुढे जाणार नाही.
हे मांजर जेव्हा रस्त्यात दिसले, एक मुलगी सोडायला आली, तिच्याकडून मी घेतलं. आता वाटलं हे मांजर मी राजवीरला देणारच.
ए राहून दे इथं. काका जाताना नाही तुला काय नाही राहणार? एका कार्यक्रमाला जाणार आहे मी, येताना येणार आहे. बांधून ठेवू काय?
बरीच शोधाशोध केल्यानंतर एक साडीची दोरी सापडली.
तुम्ही आहे तो अजून तासभर आहे ना?
नाही, आमचा आणणार लगेच.
लगेच जाणार आहे. नाही, त्या पिशवी द्या, नाही तर विषयच नको, सोडा. द्या पिशवी, द्या पिशवी द्या, तुम्हाला देतो नंतर इथं. तो पिशवी एका खुटीला अडकून ठेवून जातो.
ए, ये लवकर आवर पाठवून.
काय सगळं घोळ झाला की.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या बॅचचं रेकॉर्डिंग करायला मी जाणार होतो व त्यांचं स्नेहसंमेलन होतं. आणि मित्रांनो, या मांजरात ठेवायचं कुठं आता हा प्रश्न होता, कारण की ठेव बांधून ठेवलं तर कुत्रे ह्याला मारणार. शेवटी ही पिशवी घेऊन त्याला घेऊन जायचाच विचार केला मित्रांनो मी.
सोडा, त्याला आता पॅक करतो मी. सर होलं पार्टी चांगली. यश मग कुठे व्हायला त्याला? आता कार्यक्रम चालू होणार, रेकॉर्डिंग मला थांबायला लागणार रे. नाही त्याला बोल पाडत की होलं पाडलं त्याला, फक्त मांजर खायला नको म्हणून.
नदीवर पोहा येणाऱ्या एका व्यक्तीचं रेकॉर्डिंग होतं तात्यांचं ते, आणि त्यामुळे मी फ्री ऑफ कॉस्टच केलं होतं. तर मित्रांनो या ठिकाणी कुत्रे होती आणि कुत्र्यांना आम्ही हाकलून याला एका ठिकाणी मस्त असं पे-, पाठीखाली टाकून ठेवलं होतं. पण कधी कुत्र्यांनी आले आणि कुत्र्यांनी त्याला हे केलं राव, कुत्र्यांचं आणि मांजराची दुश्मनी असत्या असं पण ते मांजर त्या मुलगी सोडायला चालते रस्त्याला कुठंतरी हे झालं असतं, पण ते, आ, कुत्र्यांनी त्याला हे केलं मित्रांनो. आम्हाला वाईट वाटलं की सांगा राजवीरा द्यायचं हे मांजर आता ठीक आहे, पण आता काय करू शकत नाही मित्रांनो. आता पुन्हा आमच्या घरामध्ये पप्पा आहेत, निवांत बसलेले असतात या ठिकाणी. आणि मांजराला मात्र त्यांचा देखील त्रास व्हायचा आणि वहिनीचा देखील त्रास व्हायचा, पण मांजर आईजवळ मात्र खुशीने बसला असायचं. बघा आईला सोडायचंच नाही, कुठं जाईल ते तिच्या मागच, निवांत ओट्यात झोपायचं, आई जेवताना तिच्या संग बसायचं.
झोपाले झोपाले.
फक्त मित्रांनो तीन ते चार मिनिटाचा प्रश्न होता राजवीरला द्यायच्या मांजराचा, कारण की आमचं घर तिथून जवळ होतं आणि लगेच जाऊन आम्ही देणार होतो. पण त्या तीन ते चार मिनिटात कुत्र्याने त्याच्यावर अटॅक केला.
उठवू नको की झोप.
पण आता ठीक आहे, आता मित्रांनो वाईट वाटलं मला तर.
ओरिओ,
आणि हे आमचं मांजर आईच्या वाट्यात कायम, आई तर मेली आहे त्याची, आणि दुसरी एक बहीण होती ती देखील मेली आहे, पण याला आम्ही खूप छान सांभाळत होतो.
सौरव जोशीचा ओरिओ आहे, त्यानंतर हा कॅटिओ आहे, कॅटिओ
हे बघा कायम आईजवळ बसायचं, दूध घालताना आईजवळ, गोट्यामध्ये आईजवळ, आईच्याच मागं कायम, कारण की आईनं त्याला दूध पाजून मोठ पाजून मोठं केलं होतं.
कॅटिओ.
दोन पिलांची आई मेल्यानंतर दुसरं हे मांजर होतं, ते छोटं होतं मांजरीन, ती अशक्तपणाने मेली, तिला दूध न मिळाल्यामुळं.
ते घेऊन म्हटलं
याला मात्र आम्ही काही करून माशाचे अंडे आणून काहीतरी आणून आईनं स्वतः ह्याला दूध बोळ्यानं भरवलं, पण याला मात्र जगवलं.
तू आडवा केला सोय, मी घाबरलो, म्हटलं एकदम उडी का मारला हातावर.
सरासरी मांजराचं आयुष्य पंधरा ते वीस वर्ष धरून चालूया आपण, दहा बारा वर्ष तर असतेच. मग दहा बारा वर्ष आता म्हणजे निवांत हे मांजर आमच्या घरी राहणार, या निमित्तानं आम्ही पण खुश होतो.
आवाज किती
आणि घरामध्ये फक्त मांजराचा वावडा आमच्या वहिनीला आणि आमच्या, अ, पप्पांना असायचं. आता या ठिकाणी आईचा दिलदारपणा, राणा कधी कधी घरासमोर यायचा तर त्याला आमची आई दूध आणि चपाती द्यायची, आणि मांजराला तर काय कधी मागेल तेव्हा दूध आहेच.
गाडीच्या मागे लागलं होतं, मिशीनं गाडीच्या मागे लागलं.
हे बघा, आणि राणा इथं आल्यावर मांजर आणि ते कसं एकमेकाकडे पाहत बसलेत बघा.
जा चावतंय ते कुत्रा आले. थांब. जीव केवढा आहे हल्ली एवढा बघ, हा?
त्याला कसं कळते बघ,
जा. हा?
शिकार करायसारखं बसले बरं का ते येईल.
ए, राणा नाही धरायचा आपला म्हणे आहे.
अहो मित्रांनो, भाग आईचा दिलदारपणा आहे. आमची शेती नाही तरी देखील आम्ही वाट्यानं जनावरं करतोय. आणि आमची आई बघा आज वाट्यानं जनावरं केलं, दूध देखील समोर एक भाभी राहतात, आमच्या मित्राची, अ, मम्मी आहेत, मित्र त्यांना सांभाळत नाही, तर आमची आई दररोज सकाळी एक पेलाभर दूध नेते आणि त्यांना देते, राणाला पण देते, मांजरला पण देते. आणि इथं समोर ज्या भाभी राहतात, अ, शालन सय्यद असं त्यांचं नाव आहे, त्यांना देखील देते. आणि पप्पा आमचे निवांत मनोरुग्ण असल्यामुळं बसून असतात, आम्ही देखील त्यांना काही विचारत नाही, निवांत खावा पिवा तुम्ही बसा, आयुष्यभर कष्ट केले आमच्यासाठी तर आता निवांत राहावा असं आमचं म्हणणं आहे. आणि आता भाभी बाबा दरवाजा उघडून दररोज सकाळी नित्यनियमानं एक कपभर दूध, कप म्हणण्यापेक्षा एक ग्लासभर दूध मोठा त्यांना आमच्या आई असंच फुकट नेऊन देते. आईच्या मनाचा मोठेपणा हा भाग आता इथेच एंड करू. आणि पुढे काय काय घडत गेलं आमच्या बोक्या.